श्री Ganesha आय नमः. श्री दुर्गायै नमः. नगरात प्रवशले पंडुनंदन तो देखिले दुर्गास्थान धर्मराज करी स्तवन जगदंबेचे ते धवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी यशोदा गर्भसंभव कुमारी इन्दिरारमण सहोदरी नारायणी चंडिके अंबिके. जय जय दुर्गे जगदंबे विश्वकुटुंबिनी मूलस्फूर्ती प्रणवरूपिणी ब्रह्मानंद प्रददायिनी चद्विलासिनी अंबिके तू. जय जय धराधर कुमारी सौभाग्य गंगे त्रिपुर सुंदरी हेरंब जननी अंतरी प्रवेशी तू आमचे. भक्त हृदयारविंद भ्रमरी तुझे कृपा बळे निर्धारी अतिमूढ निगमार्थ विवरी काव्यरचना करी अद्भुत. तुझी कृपावलोकने करुण गर्भाधासी येतील नयन पांगुळ करील गमन दूरपंथे जाऊनी. जन्मांधाराभ्यजो मुका होय वाचस्पती समान बोलका तू स्वानंद सरोवर मराळिका होसी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदि जननी तव कृपेची नौका करुनी दुस्तर भव सिंधू उल्लंघुनी निवृत्ती तटा जाईजे. जय जय आदि कुमारिके जय जय मूलपीठ नायिके सकल सौभाग्य दायिके जगदंबिके मूल प्रकृतिके. जय जय भार्गव प्रिये भवानी भयनाशके भक्तवरदायिनी सुभद्रकारिके हिमनगनंदिनी त्रिपुरसुंदरी महामाये. जय जय आनंद कासार मराळिके पद्मनयने दुरितवन पावके त्रिविधताप भवमोचके सर्वव्यापके मृडानी. शिवमानसकनक तलिके जय चातुर्य चंपक कलिके शुंभ निशुंभ दैत्यांतके निजजनपालके अर्पणे.
तव मुखकमल शोभा देखुनी इंदू बिंब गेले विरोनी. ब्रह्मांदी देव बाळे तानी स्वानंद सदनी निजवीसी. जीव शिव दोन्ही बालके अंबे त्वा निर्मिली कौतुके. स्वरूप तुझे जीव नोळखे म्हणोनी पडला आरवती. शिव तुझे स्मरणी सावचित्त म्हणोनी तो नित्यमुक्त. स्वानंद पद हाती येत तुझे कृपेने जननीये. मेळवुनी पंचभूताचा मेळ त्वा रचिला ब्रह्मांड गोळ. इच्छा परतता तत्काळ क्षणे निर्मूळ करिसी तू. अनंत बालादित्य श्रेणी तव प्रभे माझी गेल्या लपोनी. सकल सौभाग्य शुभ कल्याणी रमारमण वरप्रदे. जय शंकर रिपुहर वल्लभे त्रैलोक्य नगराब्रह्म्य स्तंभे. आदिमाये आत्मप्रिये सकलारंभे मूलप्रकृती. जय करुणामृत सरिते भक्तपालके गुणभरिते. अनंत ब्रह्मांड फलांकिते आदिमाये अन्नपूर्णे. तू सच्चिदानंद प्रणवरूपिणी सकल चराचर व्यापिनी. स्वर्गस्थितिहितकारिणी भवमोचिनी ब्रह्मानंदे. ऐकोनी धर्माचे स्तवन Durga जाहली प्रसन्न. म्हणे तुमचे शत्रू संहारीन राज्य स्थापिन धर्माचे. तुम्ही वास करा येथे प्रगटो नेदी जनात. शत्रुक्षय पावती समस्त सुख अद्भुत तुम्हा होय. त्वा जे स्तोत्र केले पूर्ण जे त्रिकाल करती पठण. त्याचे सर्व कामना पुरवीन सदा रक्षिन अंतर्बाह्य. इति श्री युधिष्ठिर विरचितं श्री दुर्गा स्तोत्र संपूर्णम्.